काय रे?
नानासाहेब, लेटेस्ट न्यूज, गडावर पाहुणे आलेत.
हा? त्यांच्या तर आता चला.
आम्ही आलो सर. बरं, आलो.
बंद करते.
ए, कोणी बंद करायला सांगितलं रे? मी नाही.
कुणाच्या बापाला विचारून इथं थुकला रे तू?
तुझ्या बापाचा गड आहे होय?
हे पुण्या तुला सांगतो, थांब.
काय बोलला?
ए, चल बाजूला हो, चल. ए, चल तिकडं, चल ते सांगतो.
बाटल्या उचल, बाटल्या उचल.
पटापट. घे चाट.
भोकण्या.
ए,
खराब करतोस का कचरा? होय, उचल ते सगळं, उचल.
कर साफ. कर, उचल उचल ते, उचल, चल.
बघ रे ह्याला इथे.
काय म्हणला रे बाळा तू? हा गड काय तुझ्या बापाचा आहे?
I, hat.
बस, हा जो गड आहे ना, हा तुझ्या माझ्या अख्ख्या महाराष्ट्राच्या बापाचा गड आहे. परत जर वाकड्या नजरेने या गडाकडे बघशील ना, तर डोळे काढून गोट्या खेळतील आमची पोरं. चल चल.
ए शिवा, आपल्या पोरांना पाठवून बाकीचं सगळं साफ करून घे.
हा हो पांडाजी. ए चल.
असा विचार कुठं येत असेल बा का, छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर बसून आपण दारू प्यावे? होय,
पिकनिक स्पॉट वाटतो साल्यांना.
ज्या ठिकाणी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी स्वराज्यासाठी आपलं स्वतःचं रक्त सांडलं, त्या ठिकाणी बसून गुटखा खाऊन थुकाव, ही कुठं येत असेल मनात?
हो नानासाहेब, एवढा विचार कुठं करताय? ओनली एन्जॉय टाकायचा असतो असल्या लोकांना. काय रे
असं का करतात पण राव ते?
काय नागरिक शास्त्राचा विषय वीस मार्कासाठी ना आपल्याकडं.
ओके.
नानासाहेब, वरी not. परत असले धंदे करायची टाप होणार नाही साल्यांची.
नाही रे पांडा, पण आपलीच लेकरं आहेत ना ती. काहीतरी कडक उपाययोजना केली पाहिजे, ती कायम स्वरूपाची बरं का.